हॅलो फ्रेंड्स, मी आहे जयश्री आणि आपल्या जयश्री मराठी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आता घरातली सगळे कामे आवरले आहेत, रियांचा अभ्यासही झाला आहे, तनिष काही क्लासला गेले आहेत. तर मग आता थोडा वेळ माझ्याकडे आहे. तर मग मी आता राहिलेलं माझं गौराईचं फराळ तर फक्त आणि चकली बाकी आहे. शेव चिवडा मी कदाचित उद्या बनवेल किंवा रात्री बनवेल, मी तुमच्याबरोबर ते शेअर नक्कीच करेल. तर आता मी चकली बनवणार आहे आणि त्याच्या
चकली बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी मैदा स्वच्छ चाळून घेतला आहे आणि एका सुती कापडामध्ये घट्ट असा बांधून घेतला आहे. तर हा मैदा मी कुकरच्या भांड्यामध्ये ठेवून कुकरमध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून हा मैदा मी वाफवणार आहे. तर कुकरला शिट्टी न लावताच हा मैदा वाफवायचा आहे. 2 वाटी मैद्यासाठी इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे आणि ही डाळ मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून शिजवणार आहे. तर गॅसवर एका साईडला मुगाची डाळ शिजत ठेवली आहे आणि दुसरीकडे मैदा वाफायला ठेवला आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता इथे मैदा छान वाफला गेला आहे. मैदा असा कडक झाला की परत तो एकदा चाळणीने चाळून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये शिजवलेली डाळ टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी कडक झालेला मैदा त्यातल्या गाठी फोडून घेते आणि मैदा स्वच्छ असा बारीक चाळणीने चाळून घेते. तर चाळलेल्या मैद्यामध्ये इथे मी 3 चमचे तीळ घालणार आहे, अर्धा चमचा इथे मी जिरे पावडर, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा ओवा, 3 चमचे लाल तिखट आणि किंचित हळद टाकून 1 चमचा मीठ टाकून हे सर्व मिश्रण एकजीव करणार आहे आणि त्यामध्ये आपण शिजवलेली संपूर्ण मुगाची डाळ टाकून घ्यायची आहे आणि त्याचा छान असा पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. जास्त पातळ आणि जास्त घट्टसर न मळता मऊ असा छान पिठाचा गोळा तयार झाला की लगेच आपण चकल्या करायला घेणार आहे. तर इथे बघू शकता मी छान अशा चकल्या सगळ्या करून घेतल्या आहे आणि मंद आचेवर सगळ्या चकल्या तळून घेतल्या आहे.
तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुंझुनती नूपुरे चर.
तर इथे संध्याकाळी आरती सुरू झाली आहे.
आईला पण दे आणि दे. कसं दे बाप्पाला दे, आईला दे.
डुकली डुकली बाप्पा, डुकली डुकली बाप्पा.
तिथे पाहुणे आणले ग. Chocolate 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 chocolate.
असं नाही, चॉकलेट पण दे सगळ्यांना.
थांबा, मी वाचतोय.
आणि इकडं, आणि इकडं, आणि इकडं लाईन मध्ये उभे राहा.
हिला पण घे.
बघूया आता कोण जिंकतं, बघू आपण.
हिला इकडे.
दररोज एक आपण नवीन गेम घेऊ आपण दररोज एक नवीन गेम.
हा,
एक आज तळ्यात मळ्यात आहे ना, उद्या आहे ना, उद्या आपल्याला नंतर जम्पिंगचं, नंतर मग रोप असते ना ती, तिचं.
जम्पिंग घेऊ, दोरउडी घेऊ.
दोन, एक, दोन घ्यायचे.
हम्म.
सगळे सगळे दोन घ्यायचे आणि स्किपिंग असं करायला लावायचे.
घेतलं तू? देऊ का?
नाही, कसं दररोज नाही आम्ही जेवणार.
मला नाही दिलं.
कोणाला डबल हवंय घ्या त्यांनी प्रसाद चालतो. अनुला द्या, अनु अनु आवडतो ना तुला, अनुला दे का डबल. तनू अनुला दे प्रसाद, घे घे घे.
घेतलं तुला?
बाबा खूप भारी आहे.
काय घेतो मग.
तनु दीदी तिला पण पाहिजे.
मग घ्यायचा बघ किती छान आहे गार्गी, मस्त सांगते मला हवंय म्हणून.
आता कोण खेळतो बघू, कोण जिंकतो बघू आपण आता.
असं बोलायचं, ज्याला हवं त्यांनी घ्यायचं डबल प्रसाद. आता काय करायचं आहे आपल्याला?
रिया गेम
सगळ्यांनी बोला, आता आपल्याला काय करायचं आहे?
गेम
चला कोण कोण रेडी आहे?
मी
अरे वा, सगळे रेडी. चला मग
पुढे
एक नंबर सांगतो, एक नंबर.
तिला खेळता नाही येणार.
मग मळ्यात कोणतं आहे त्यांना सांग.
ये उभी राहा ग. ए
तळ्यात जो आहे तो तळ्यात आणि मळ्यात, सॉरी,
ओय तू मोठी
इकडे बघा सगळ्यांनी
मळ्यात म्हणलं
इकडं
काकाकडे.
जो आणि तळ्यात
तळ्यात आणि या साईडला मळ्यात. मळ्यात म्हणलं तिकडं, तळ्यात म्हणल्यावर तिकडं. हा,
कोणतं तळ आहे?
हा
हे तळ आणि हे मळ.
हे तळ आहे. मळ्यात.
मला मला
चला तळ्यात.
आपण मग मळ्यात.
अरे वा, तू आउट झाली. हिला घे बाजूला.
चल ये बाहेर.
मावा
मळ्यात,
मळ्यात,
तळ्यात,
तळ्यात.
मळ्यात, तळ्यात, तळ्यात.
तर मग हळू घे. <laughs> गार्गी आउट.
चल ये परत बाहेर.
रियांश तू पण आउट. बरं लास्ट वन चान्स, परत चिटिंग नाही करायची. चला आता काय?
मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात,
अन्न आउट. हा
मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात,
गार्गी फाटी हो. Riyansh out, Riyansh out,
मळ्यात,
रियांश आउट झाला. चला बाहेर.
तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, चल
आता असता जिंकला.
Riyansh out, Riyansh
बाहेर.
चल बाहेर.
out.
मळ्यात, तळ्यात, मळ्यात,
मम्मी एक छान.
थांब, नंतर परत गेम घ्यायचा आहे आपल्याला.
मळ्यात तिकडे आहे ना.
अन्नू आउट झाली. Winner. Clap clap clap.
Clap करा सगळ्यांनी.
असं झाली क्लॅप करा.
आस्था जिंकली.
आस्था जिंकली. क्लॅप करा.
हिला पण नाही तर ती रडल.
दोनच भेटला, दोनच भेटला.
हो देते, तिला पण देतोय.
बरं आहे.
तिला पण दे. धर. ओय धर.
येऊ बाई.
मी तर बॉलवाला घेतलं.
घे घे चॉकलेट घे, घे चॉकलेट.
आरू इकडं दे तिचं, आरू इकडं दे, तोंडात घाल, तिच्या हात घाणे.
ए चला, नाही, स्टार्ट स्टार्ट.
स्टार्ट.
चल आपण इकडे इकडे ये.
सुटली आस्थाची आणि हिची सुटली.
Out नाही, आउट.
Out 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 out.
नाही, पण तू तिला चॉईस केलं ना मग.
Riyansh, तुझे पाय.
सोडला माझा
उड्या नको मारू रियांश. रियांश, फक्त असं फिर. ही ही आउट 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 आहे.
थोडं राहिलं,
आता फक्त कोण राहिलाय? रियांश, गौरव, ओवी, आरवी या चौघांमधून कोण विनर राहणार आहे?
हळूहळू खेळा, हळूहळू हळूहळू.
दोघं पण.
गार.
1, 2, 50, 30, 40, 50,
30 बोल.
अगं.
70, 80, 90, अरे 100.
आउट गार्गी.
गार्गीच्या हातावर आला ना 100, गार्गी आउट.
गार्गीचं माग.
बरोबर असता तू बरोबर बोलली 100.
आता तू तिकडं स्टार्ट कर ग.
10 पासून स्टार्ट कर.
परत तसेच हात ठेवा.
अरे अरे, आता आम्हाला खेळता नाही येते.
चल अय.
कर असता 10 कर पटकन.
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 20, 100.
आउट.
100.
आस्था आउट.
आस्था मागे.
चलो.
आता कोण स्टार्ट करणार? गौरव स्टार्ट कर.
गौरव स्टार्ट कर तिकडे. 10, 20, 30, 40, 50.
नको ठेव.
अरे मी घ्यायला पाहिजे नव्हतं.
50 50 रे, 50.
50, 60, 70, 80, 90, 20, 100.
हा. 100 ना. आउट.
काय व्हिडिओ घे माझा.
आता गार्गी आरवी स्टार्ट कर.
अरे इथं ठेव ना.
अजिब.
आरवी स्टार्ट कर आता.
10, 9, 20, 30, sorry, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100.
20. Out Reyan.
ए गार्गी, तू कचरा का काढ? रियांश सगळ्यांना ओरडते.
30, 40, 50, 60,
रियांश, ठेव बाळा.
ते छोटे असेल त्याला.
70, 18 दे ना तू.
आता बस रियांश, जेवायचंय.
18, 19, 20.
नाही ओरडत.
दे 100.
Green light, red light.
Green, red.
मी आणतो काय.
Red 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 red.
ए, तीन आउट झाले. Out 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 out. Riyansh, तू पण आउट आहे आता. लेडीज आहे.
मम्मी, परत
Red.
नाही नाही, आता नाही, जेवायचंय.
माऊ out.
परत इकडून ते झालं, इकडे परत उभा राहा.
नाही रियांश, थांब, नंतर आपल्याला छान गेम घ्यायचं.
Red red.
Annu out, Annu out आहे, अन्नू आउट आहे. आता यांना हसवायचं, कोण हसवतं? चला संबोधी, तुला लाडू केवढा हवा? लाडू केवढा हवा संबोधीला?
एवढा मोठा.
एवढा मोठा लाडू असतो? आमच्याकडे नाही एवढा मोठा, आमच्याकडे छोटा आहे. छोटा चालेल तुला?
पण आमच्याकडे आहे एवढा मोठा.
छोटा चालेल तुला? केवढा?
एवढा मोठा, छोटा. हा बॉल छोटा आहे ना, मला एवढा पाहिजे, एवढा.